Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. स्वच्छ जत सुंदर जतचा नारा देणाऱ्या जत नगर परिषदेचे विद्यानगर आणि बालविद्यामंदिर जवळील सुविधाकडे दुर्लक्ष. नगर परिषदेचा कारभार म्हणजे नाव नगर परिषदेचे, पण काम मात्र ग्रामपंचायतीचा असा सुरू आहे. विद्यानगर वसाहत ही शहरातील उच्च शिक्षित व उच्चभ्रू वसाहत म्हणून ओळखली जाते. या वसाहतीकडून नगरपरिषदेला मोठ्या प्रमाणात कर मिळतो, मात्र नगरपरिषद सोयीसुविधाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचे आरोप होत आहे. येथील गटारी तुंबल्या असून आजाराला आमंत्रण देणारी ठरत आहेत. तुंबलेल्या गटारी स्वच्छ करण्यासाठी वारंवार तक्रार करूनही अधिकारी व कर्मचारी दुर्लक्ष करीत आहेत. विजय कोळी घर ते जयनाळकर घरापर्यंत रस्त्यावर गटारीचे दुर्गंधीचे सांडपाणी पसरले असून या ठिकाणी नगरपरिषदेने बंदिस्त गटार बांधणे आवश्यक आहे. दुगाणी मॅडम यांच्या घरासमोरील सार्वजनिक नळ पाणी पुरवठा योजनेच्या पाईपला गळती लागल्याने पाणी रस्त्यावर येऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. बालविद्यामंदिरजवळील भोसले अपार्टमेंटकडे जाणाऱ्या रस्त्यावर गटारचे पाणी अपार्टमेंटच्या अंगणात थांबत आहेत. येथील विद्यार्थ्यांना शाळेला येणे जाण्यासाठी हा एकच रस्ता आहे. काही रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून नगरपरिषदेचे अधिकारी कर्मचारी या समस्येकडे अजिबात लक्ष देण्यास तयार नाहीत. त्यामुळे नागरिकात संताप व्यक्त होत आहे.